नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VYAKTIVISHESH हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. गणेश घोष एक भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते, क्रांतिकारक आणि राजकारणी. आज त्यांचा जन्मदिन आहे. गणेश घोष यांचा 22 जून 1900 रोजी जन्म झाला. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची माहिती घेऊया. गणेश घोष मूळचे चित्तगावचे. 1922मध्ये त्यांनी कलकत्ता येथील बंगाल टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर ते चटगाव जुगंतर पक्षाचे सदस्य झाले. 1930 रोजी त्यांनी सूर्यसेन आणि इतर क्रांतिकारकांसह चटगाव शस्त्रास्त्र छाप्यामध्ये भाग घेतला होता. त्यानंतर ते चटगाव येथून पळून गेले आणि त्यांनी हुगळीच्या चंदननगरमध्ये आश्रय घेतला. काही दिवसांनंतर पोलीस आयुक्त चार्ल्स टेरगट यांनी चंदननगरमधील त्यांच्या सेफ हाऊसवर हल्ला करून त्यांना अटक केली. अटकेच्या कार्यवाही दरम्यान पोलिसांनी एक तरुण सहकारी क्रांतिकारक जीवन घोष यास ठार केले. यानंतर खटला चालला. या खटल्यानंतर गणेश घोष यांना 1932मध्ये पोर्ट ब्लेअरच्या सेल्युलर तुरुंगातून हद्दपार करण्यात आले. 1946मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर ते कम्युनिस्ट राजकारणात गेले आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य झाले.
स्वातंत्र्यानंतर ते या पक्षाचे नेते झाले. 1964मध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टीमध्ये फुटल्यानंतर गणेश यांनी भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी यांची बाजू घेतली. 1952, 1957 आणि 1962मध्ये ते बेलगाचिया येथून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून पश्चिम बंगाल विधानसभेवर निवडून गेले. गणेश घोष कलकत्ता दक्षिण लोकसभा मतदारसंघातून 1967मध्ये चौथ्या लोकसभेवर निवडून गेले होते. भारतीय कम्युनिस्ट पार्टी उमेदवार म्हणून त्यांनी लोकसभेत पुन्हा एकदा कोलकाता दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे ते उमेदवार झाले होते. यावेळी त्यांचा पराभव झाला होता. त्यांनी पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर लढत जिंकली होती. तर मित्रांनो, चटगाव शस्त्रास्त्र छाप्यामध्ये प्रमुख असणारे गणेश घोष यांचा मृत्यू 22 डिसेंबर 1992 रोजी झाला. आज आपण अगदी थोडक्यात गणेश घोष यांच्याविषयीची ही माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि हो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.